नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातल्या महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी बाजारभाव पाच हजार पाचशेच्या पार सर्व ठिकाणी जाताना दिसत आहे. लातूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, जालना मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, उमरेड मार्केट असेल, सर्वोत्तम दर मिळाला आहे सहा हजार तीनशे रुपये. त्या खालोखाल मंगरुळ पीरमध्ये सुद्धा सहा हजार दोनशे रुपयेपर्यंत. त्याचप्रमाणे जिंतूर असेल, उमरेड असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल, या सर्व ठिकाणी तूर बाजारभाव बरोबरच सोयाबीन बाजारभाव सुद्धा आता मोठ्या प्रमाणात तेजीत यायला लागली आहे. ज्याप्रमाणे कापूस बाजारामध्ये तेजी पाहायला मिळाली, आता कापसांबरोबर सोयाबीन, तूर, इतर कडधान्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी आता मिळेल का पाहायला. सोयाबीन अजून किती वाढणार हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे, विकायची सोयाबीन का ठेवायची याविषयी आपण आज बघणार आहोत. पहिलं मार्केट आहे मंगळूर पीर, सहा हजार रुपयाचा सर्वोत्तम दर आहे. सर्वात कमी दर आहे चार हजार रुपये. सोळाशे ब्याण्णव क्विंटलची आवक मंगळूर पीर सोयाबीन मार्केटचा सरासरी दर चाळीस ते साठ रुपये मंगळूर पीरचा आजचा soybean market. Washim soybean market दोन हजार सातशे चाळीस क्विंटल आवकले चार हजार तीनशे रुपये ते सहा हजार एकशे एक रुपये ते सहा हजार दोनशे रुपयापर्यंत वाशिमचा आजचा सर्वोत्तम दर आहे. सहा हजार तीनशे रुपयापर्यंत सुद्धा काही वक्कल आपल्याला जाताना दिसत आहे. दिग्रसमध्ये चारशे पंचवीस क्विंटल वकलले चार हजार शंभर रुपये ते पाच हजार सातशे ऐंशी रुपये. दिग्रस सोयाबीन मार्केटमध्ये चारशे पंचवीस क्विंटलची आवक आहे. एक्केचाळीस ते सत्तावन्न अठ्ठावन्न रुपयापर्यंत सरासरी दर दिग्रस सोयाबीन मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यवतमाळ मार्केटमध्ये आठशे तीस क्विंटल वकलले चार हजार चारशे रुपये ते पाच हजार पाचशे रुपये यवतमाळचा आजचा बाजारभावाची अपडेट. सरासरी दर चौवेचाळीस ते पंचावन्न रुपयापर्यंत यवतमाळ सोयाबीन मार्केट अपडेटेड रेट आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार एक्केचाळीस क्विंटल वकलले चार हजार शंभर रुपये सर्वात कमी बाजारावर, पाच हजार दोनशे त्रेपन्न रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर एक्केचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंतचा कारंजाचा आजचा बाजारभाव. चिखली मार्केटमध्ये पंचवीसशे सहा क्विंटल वकलले चार हजार शंभर ते पाच हजार तीनशे दहा रुपये चिखलीचा सोयाबीन बाजारभाव आजचा soybean market rate. Soybean market rate so टुडेमध्ये चिखलीमध्ये त्रेपन्न रुपयाचा सर्वोत्तम दर. माजलगाव पाच हजार शंभर रुपये, राहुरी वांबी चार हजार सातशे, सोलोड सिल्लोडमध्ये चार हजार आठशे रुपये, कारंजा पाच हजार दोनशे, पाच हजार तीनशे, कोरेगाव पाच हजार चारशे रुपये, वडवणी पाच हजार रुपये, यवतमाळ पाच हजार पाचशे रुपये, मेहकर पाच हजार चारशे रुपये, लासलगाव निफाडमध्ये पाच हजार तीनशे रुपये आजचा सोयाबीनचा करेक्ट लेटेस्ट बाजारभाव. सविस्तर मार्केट अपडेट. डिग्रसमध्ये पाच हजार आठशे रुपये, त्याचप्रमाणे वर्धामध्ये पाच पाच हजार रुपये, उमरेडमध्ये पाच हजार चारशे रुपये, वाशिम मनसिंग पाच हजार दोनशे रुपये, वाशिममध्ये सहा हजार तीनशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. सावनेरमध्ये पाच हजार दोनशे पस्तीसचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे पुलगावमध्ये चार हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, काटोलमध्ये पाच हजार दोनशे रुपये, राजुरामध्ये पाच हजार दोनशे रुपये, त्याचप्रमाणे सावनेरमध्ये पाच हजार तीनशे रुपये, सेनगाव पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आहे. यवतमाळ चार हजार दोनशे रुपये, कोरेगाव पाच हजार चारशे रुपये, मेहकर चार हजार चारशे रुपये. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सोयाबीन मार्केट अपडेट रेट सर्वाधिक बाजारभाव तेजीमध्ये आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणामध्ये आपण जर बघितलं तर वरोरामध्ये पाच हजारपर्यंत बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.